1970चे इयत्ता दुसरीचे मराठीचे पुस्तक भाग 5मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर जाऊया आपण आपल्या व्हिडिओकडे. पाठ 11, आपला स्वातंत्र्य दिन. पहाट झाले, कोंबडा आरडला. आमच्या विकासवाडीचा आज सनई चौघड्याचा मंजूळ आवाज ऐकू येऊ लागला. नंतर भोपाळ्या सुरू झाल्या. भोपाळ्यांचा गोड आवाज साऱ्या गावात घुमू लागला. उठा मुलांनो, उठा बंधूनो, उठा बहिणीनो, आज 15 ऑगस्ट, आपला स्वातंत्र्य दिन, असे जगून त्या भोपाळ्या सांगत होत्या. भोपाळे ऐकताच सर्वजण झेंडावंदनासाठी जायला निघाले. पुढे ते सारे मिळून जयस्तंभाजवळ आपापल्या जागेवर उभे राहिले. हा जयस्तंभ गावच्या मध्यभागी होता. स्वातंत्र्याच्या लढ्यात ज्यांनी बलिदान केले त्यांचे स्मारक होते. झेंडावंदन सकाळी 7:30 वाजता व्हायचे होते. जयस्तंभाजवळील जागा स्वच्छ होती. भोवताली तोरणे बांधले होते. रंगीबेरंगी कागदांच्या पताका लटकत होत्या. आंब्याच्या डहाळ्या ठिकठिकाणी लटकत होत्या. केळीच्या व नारळाच्या झाडांच्या कमानी पण उभ्या होत्या. तेथे ध्वजस्तंभ उभारला होता. ध्वजस्तंभाजवळ रांगोळ्या काढल्या होत्या. भारताचा सुंदर नकाशा काढला होता. त्यात लाल किल्ल्यावर तिरंगा झेंडा फडकत आहे असे दिसत होते. भारतीय जनता त्याला वंदन करत होती. हा देखावा फार सुंदर दिसत होता. 7:30 झाले. जयस्तंभाजवळ चौक माणसांनी फुलून गेला. सर्व स्त्री पुरुष ठरलेल्या ठिकाणी उभे राहिले. शाळेतील मुले नेमून दिलेल्या जागी उभे राहिले. त्यांच्या रेखीव रांगा शोभून दिसू लागल्या. इतक्यात मुख्य गुरुजी आले. त्यांच्या हस्ते झेंडा उभारणा केला. आकाशात तिरंगा झेंडा डौलाने फडकू लागला. सर्वांनी त्याला एकसाथ नमस्ते करताच एक आवाजात, एक सुरात, एका तालात सगळेजण राष्ट्रगीत म्हणू लागले. राष्ट्रगीताचे मधुर सूर वाऱ्याबरोबर दूर दूर पसरू लागले. राष्ट्रगीत संपले. गुरुजींनी घोषणा दिल्या. भारत माता की जय, महात्मा गांधी की जय. अनेक मुखातून त्या घोषणांचा आवाज सर्वत्र घुमू लागला. पाठ 12. आरसा रडला आरसा हसला. सकाळचे 7 वाजले तरी दिलीप अजून अंथरुणात लोळत होता. आई सारखी हाका मारत होती, दिलीप उठ बाळा, शाळेला नाही का जायचे? पण हू की चू न करता दिलीप झोपूनच राहिला होता. शेवटी आईने येऊन त्याचे पांघरूण ओढले. वळीवळी दिलीपला उठवले. दिलीप कुरवळत उठला. कसेबसे तोंड धुतले त्याने, कपडे घेतले, ते शाळेला जायला निघाला. जाता जाता सहज म्हणून जिन्याच्या जवळच्या आरशात त्याने डोकावले. तो काय चमत्कार! आरसा चक्क रडायला लागला. रडता रडता म्हणाला, दिलीप, काय रे तुझे हे ध्यान? मी कसा स्वच्छ आणि सुंदर, पण तुझ्या या अजागळ रूपाने माझे निर्मळ अंगदेखील घाणेरडे करून टाकलेस. बघ तरी आपलं रूप एकदा. दिलीपने आपले रूप आरशात पाहू लागला. डोळ्यातली घाण तशीच. नाकातले काळे आलेले होते. डोक्यावरचे केस विस्कटलेले होते. दोन्ही हात शाईने झरपटलेले होते. सदरा चड्डी मळली होती. गुंड्या तुटल्या होत्या. वहाणेचा अंगठा लोंबत होता. आरसा रडत रडत म्हणाला, पाहिलंस तुझं रूप? स्वतः आळशी, घाणेरडा, अजागळ मुलगा आहेस असेच, पण वर आणखी मलाही मळवून टाकलंस. आरशाचे बोलणे ऐकून दिलीप ओसाळला. चटकन आरशापासून माघारी वळला. त्याने पटकन आंघोळ केली, कपडे बदलले, केस व्यवस्थित केले. वहाणेचा अंगठा शिवून आणला. नीटनेटका होऊन तो आरशापुढे उभा राहिला. त्याला पाहताच आरसा हसायला व म्हणाला, दिलीप, अशा निर्मळ रूपाचे प्रतिबिंब दाखवायला मला किती किती आनंद होतो म्हणून सांगू. अरे असाच नीटनेटका निर्मळ राहा. आळस टाक. लवकर उठत जा. आपले काम आपणच करावं. प्रत्येक कामात आईची मदत हवी कशाला? आशा, तू काही लहान नाहीस. सूर्य, चंद्र, पशुपक्षी हे सगळे कसे वेळेवर उठतात, वेळेवर झोपतात, आपलं काम वेळच्या वेळी करतात.
धांदला नाही, गडबड नाही, आळसाटप नाही, अस्वच्छता नाही, सगळं कसं लख्ख. दिलीप म्हणाला, मी देखील आजपासून असाच वागेन. स्वच्छता टापटीप ठेवीन. लोकांनी नावं ठेवतील, नाक मुरडतील असं काही करणार नाही. शबास, आरसा म्हणाला आणि कौतुकाने हसू लागला. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असेच लहानपणीच्या आठवणी ताज्या करायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.